So ladies and gentleman, boys and girls, सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे pudhari news आणि कल्लाकार या शोमध्ये. कल्लाकार या शोमध्ये आज खूप मस्त वाटतंय, कारण आज आपल्यासोबत अमोल सर आहेत आणि आपण श्रीकृष्ण नगर या पूर्ण परिसरातून जातोय. पूर्ण तो परिसर जिकडे अनेक कलाकार आहेत. सर, सगळ्यात अगोदर welcome to कल्लाकार. आणि सगळ्यात अगोदर मी सगळ्यांच्या गप्पा नेहमी गाडी मारतो, गाडीपासून सुरू करतो, पण हा एरिया पण महत्वाचा ना.
Thank you. हां. हो हो नक्कीच.
हा परिसराने अनेक कलाकार दिलेत इंडस्ट्रीला. हा क- कलाकारांचा एरिया मानला जातो. सगळ्यात पहिले या परिसराबद्दल काय सांगाल?
अ, एक तर नॅशनल पार्कच्या अगदीच बाजूला लागून हे, म्हणजे नॅशनल पार्कची वॉल आणि आमच्या कॉलनीची वॉल सेम आहे, एक भिंत आहे.
हा हा
त्यामुळे आम्ही लहानपणापासून निसर्गाच्या सानिध्यात आहोत आणि म्हणून मला असं वाटतं की कदाचित त्यामुळे आम सगळं हळव्या मनाचे कलाकार इथे, हा म्हणजे कलाकार जनरलीच हळव्या मनाचा असतो असं म्हणतात.
<laughs> एक्झॅक्टली.
तर त्यामुळे, आणि आत्ताच मी सिद्ध केलं मी खूप हळव्या मनाचा आहे.
<laughs> क्या बात आहे.
<laughs> त्यामुळे मला असं वाटतं की इथे खूप सारे कलाकार जन्माला आले, घडले आणि ती शांतता रियाज करायला किंवा अभिनयासाठी सुद्धा चिंतन करायला जे काय लागतं, वाचन वगैरे करायला, ते सगळं इथे आम्हाला या कॉलनीत उपलब्ध झालं.
राईट. हा हा सर, आजच्या गप्पांची सुरुवात आपण तुमच्या गाण्याने करूया. कुठलंही गाणं जेव्हा तुम्ही गाडीत बसता आणि तुम्हाला ते ऐकायचं असतं की तुम्ही पहिला स्वर लावता, ते गाणं तुमच्या खूप लक्षात आहे. कुठलं गाणं कुठलंही सादर करा तुम्ही.
अ, मला असं वाटतं की गाणी ऐकणं हा पण एक रियाज आहे.
हा बरोबर.
सो आम्ही रोज वेगवेगळी गाणी ऐकून ती म्हणण्याचा प्रयत्न करणं वगैरे हे चालूच असतं.
राईट.
पण आता सध्या माझा प्रयोग चालू आहे एक सुंदर मी होणार, आणि त्याच्यामध्ये एक गाणं आहे जे मी गातो, तर ते मी सादर करतो.
हा हा प्लीज.
पहानवा अरुणोदय झाला, आ पहानवा अरुणोदय झाला, पहानवा अरुणोदय झाला, उजळत दाही दिशा, आशेची पसरली लालिमा, आशेची पसरली लालिमा, सरली घोर निशा, पहानवा अरुणोदय झाला.
हा, क्या क्या बात. आणि या सगळ्यानंतर आता खऱ्या अर्थानं कलाकाराची सुरुवात झालेली आहे गाईस. आणि सर सर कलाकार म्हटलं तर कल्ला आणि कार असं या शोचं नाव आहे.
हम्म.
तर सगळ्यात अगोदर गप्पा या गाडीच्या असणार आहेत. केव्हापासून ड्रायव्हिंग शिकला, ड्रायव्हिंग व्हील कधी हाती आली, कोणी शिकवलं, गाडीची आवड होती का वगैरे वगैरे, प्लीज सांगा मला.
गाडीची प्रचंड आवड होती. म्हणजे अ, ग- कदाचित खरं नाही वाटणार तुला, पण बारा वर्षाचा होतो मी छोटासा, आणि आमच्याकडे तेव्हा स्टँडर्ड हेरॉल्ड नावाची गाडी होती, जी की राजेश खन्नाच्या अनेक गाण्यांमध्ये वापरली गेली आहे.
हा बरोबर, एक्झॅक्टली.
पण राजेश खन्नाने ती ओपन वापरली होती, माझ्याकडे बंद कार होती, टू डोअरची कार.
बंद कारण
आणि म्हणजे म- ते दरवाजे उघडून सीट पुढे करून मागे जाऊन बसायला लागायचं वगैरे असं सगळं होतं.
<laughs> राईट.
तर त्या गाडीवरती मला बाबांनी माझ्या असं बाजूला असं बसवून क्लच ब्रेक आणि कसं असतो आणि कॉलनीतल्या कॉलनीत चालवायला शिकवली.
हम्म
सो हा
ओ सफारीपर्यंत प्रवास होता. कुठल्या कुठल्या गाड्या आल्या आयुष्यात?
आ, खूप गाड्या आल्या, कारण सफारी ही माझी चाळीसावी गाडी आहे. अ, अर्थात ती चाळीसावी आहे म्हणजे फार काही मोठं नाही त्यात. याचं कारण असं आहे की मला गाड्यांचा नाद लागला नंतर, आणि मी खूप साऱ्या गाड्या बदलल्या.
राईट
पहिल्यांदा सेकंड हँड घेऊन त्या विकायचो आणि मग दुसरी घ्यायचो, त्याच्यात थोडे पैसे टाकून किंवा त्याच्यात जर चांगले पैसे आले जुन्या गाडीमध्ये, आणि जे की नंतर नंतर चांगले येत होते, कारण लोकांमध्ये पसरलं की माझ्याकडच्या गाड्या खूप चांगल्या असतात आणि लाभतातही चांगल्या.
राईट.
हे कोणी पसरवलं, का पसरलं I don't know, पण असं झालं.
ओ <laughs>
त्यामुळे लोक आधीच अरे तू कुठची गाडी घेतोय, ही हे मग ही विकणार असेल तर मला सांगा, असं सांगायला लागले आणि ते मला फायद्याचं पडलं.
मला
आणि ऑफकोर्स माझं गाडीवर प्रेम असल्यामुळे मी खूप जास्त सांभाळायचो गाड्या आणि जपतो पण, त्यामुळे त्या चांगल्या कंडिशनमध्ये लोकांना मिळतात.
आणि जपता पण.
काही काही गाड्यांच्या आठवणी माझ्या खूप आहेत.
राईट.
काही काही गाड्या अगदीच आणल्या पूजा करताना पण विकलेल्या आहेत मी. हा, म्हणजे एक कॉन्टेस आम्ही घेतली होती आणि घरी आणून पूजा करत होतो.
ओ राईट राईट.
पूजा करत असताना एक आमच्या कॉलनीतला गृहस्थ आला आणि त्यांनी मला विचारलं की अरे वा नवीन गाडी, ही ही पण विकणारच असेल ना?
हम्म राईट
म्हटलं हो, ही विकणारच आहे मी. तर म्हणाला की मग विकणार असेल तेव्हा मला सांग. मी म्हटलं असं नसतं, मला लक्षात नाही राहणार तुला घ्यायची आहे, तुला घ्यायची तर आत्ता घेऊन टाक.
राईट. हा
मला आत्ता लगेच घेऊ? म्हटलं घे, तुला हवी असेल तर घे, अदरवाईज कोणी आलं तर मी तर विकणार.
बापरे.
तर मला म्हणाला मग थांब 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 एक मिनिट. त्याच्या खिशात शंभर रुपये होते, ते दिले मला, हे घे, मी बाकीचे पैसे घेऊन येतो.
<laughs> बुकिंग अमाऊंट शंभर रुपये.
हा, तर मी बाकीचे पैसे घेऊन येतो घरी जाऊन.
<laughs> क्या बात आहे. राईट.
आणि मी सांगितलेले पैसे त्यांनी कॅश आणले आणि कॅश मला ताबडतोब दिले आणि पूजा झालेली गाडी घेऊन गेला.
पण ना या सगळ्यानंतर आता आपण रिसेंट गोष्टीविषयी विचारूया, कारण ज्या नाटकाला आपण प्रयोगाला चाललोय तो प्रयोग म्हणजेच अर्थात एक अजरामर नाटक जे तुम्ही करताय, त्याला प्रेक्षक सुंदर प्रतिसाद देत आहे.
हम्म. हम्म.
ते नाटक ही खूप छान सुरू आहे, सुपरहिट टीम.
हो,
ते नाटक काय सांगाल?
नावच सुंदर मी होणार आहे त्याचं, त्यामुळे जे काही घडतंय ते उत्तम घडतंय, कारण अप्रतिम रिहर्सल, अप्रतिम अभिनेते माझ्यासोबत काम करायला आहेत, टीम जबरदस्त आहे आमची.
एक्झॅक्ट.
पुलंचं नाटक म्हटल्यावर एक ते प्रेशर असतंच, पण त्या नाटकाची पुण्याई इतकी असते की विषय कसाही असो लोकांचा प्रतिसाद तुडुंब असतो. सो तो अनुभव मी ह्या नाटकालाही घेतोय. मला जरा मी साशंक होतो. रादर पुलंचं हे दुसरं नाटक आहे माझ्या, म्हणजे आत्ताच्या आत्ताचं, याच्या आधीही केलेत, वरात केलंय मी, बटाट्याची चाळ केलंय.
राईट. हा केलंय. राईट.
सो आत्ताच्या आत्ताचं हे दुसरं नाटक असं आहे जे चालू आहे माझं, पुलंचं नाटक. एक तुझं आहे तुझं पाशी करतोय मी आणि दुसरं सुंदर मी होणार.
सुंदर मी होणार.
दोन्ही वेळेला मला असं भीती वाटली की हे विषय गंभीर आहे, तर हे चालेल का, लोकांना कितपत आवडेल आताच्या, किंवा तुझं आहे तुझं पाशीमध्ये सुद्धा विनोदी आहे पण थोडं फारसी गेले तर आउटडेटेड नाही ना वाटणार वगैरे, अशा शंका मूर्खासारख्या मला आल्या होत्या. मूर्खासारख्याच म्हणेन मी, कारण त्यानंतरचा प्रतिसाद बघून मला असं वाटलं की हा thank God मी माझ्या मनातलं काही घेऊन हे नाटक सोडलं नाही, ते करतोय.
अर्थात
ते आशीर्वाद पुलंचे मला मिळाले त्यामुळे. पण खूप मजा येते हे नाटक करताना.
म्हणजे मी प्रेक्षकांनाही सांगतो की ना, काही लोक ऑलराऊंडर आर्टिस्ट असतात, त्याच्यातून एक अमोल सर आहेत. म्हणजे अमोल सरांना you you tell it हे आर्ट फॉर्म ते त्यांना येतं. <laughs> पण अमोल सर, सुरुवात कुठून झाली की आपण रंगभूमीवर यावं? कारण तुम्हाला गाण्याची आवड होती, तुम्ही गाणं शिकवत होतात, तुम्ही अभिनेते झालात. खूप कमी कलाकार आहेत ज्यांना सगळ्या गोष्टींमध्ये लोक ऍक्सेप्ट करतात, त्याच्यातले तुम्ही एक आहात. किती भारी वाटतं की जेव्हा आपण गातो सुद्धा लोक त्या मैफिलीला येतात, आपण अभिनय जेव्हा रंगभूमीवर तेव्हा पण लोक येतात, आणि मालिका सृष्टीने पण तुम्हाला कधी नाराज नाही केलं, तुम्हाला चांगल्याच भूमिका दिल्या.
हो हो
So how proud are you की लोक आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये ऍक्सेप्ट करतायत.
प्राऊड म्हणण्यापेक्षा मला असं वाटतं की माझं नशीब खूप चांगलं आहे.
राईट
एक तर माझे वडील हे खरे ऑलराऊंडर कलाकार होते, त्यांच्या इतक्या कला मला सुद्धा येत नाही. सो त्यांच्याकडे बघून मी मोठा आलो, हे माझ्या आयुष्यातलं पहिलं नशिबातली चांगली गोष्ट.
राईट
त्यानंतर त्यांनी काही गोष्टी कानमंत्र दिले मला की तुला दोन टक्के येत असेल मे बी, समोरच्याला अठ्ठ्याण्णव टक्के येत असेल, पण ऑलवेज लक्षात ठेव की तुझ्याकडचे दोन टक्के त्याच्याकडे नाही आहेत.
हम्म राईट
सो तू तुझं हंड्रेड पर्सेंट देत राहा, तुझ्या दोन टक्केच हंड्रेड पर्सेंट तू देत राहा. आणि तेच आजवर मी करत आलोय. आणि मला वाटतं की तेच कारण असावं की लोक मला इझिली ॲक्सेप्ट करतात, because मी जे काही करतो ते मनापासून करतो. अर्थात असं बरेच आर्टिस्ट करतात, पण माझ्या गोष्टीचं रहस्य मी हेच सांगेन की मी मनापासून जे काही असेल, छोटा रोल असेल दोन मिनिटाचा किंवा फुल लेंथ रोल असेल किंवा गाणं असेल कुठे सादर करायचं असेल, माझं एक गाणं असेल, लोकांची चार गाणी असतील, मला त्यांनी फरक पडत नाही.
हम्म
मला माझं गाणं उत्तम सादर करणं एवढंच मला दिसत असतं त्यावेळेला. आणि हे मला बाबांनी दिलेलं कानमंत्र आहे.
की नेहमी लोक म्हणतात बघ, की कलाकार भुकेला असतो, नवनवीन कलेसाठी भुकेला असतो. पण तुम्ही आता जे म्हटलं ते फार वेगळं आहे की बाकीच्यांची चार गाणी असो, माझी एक असो, तरी मी तिकडे ते एक गाण्यासाठी शंभर टक्के देईन. तुम्ही कुठल्याही जेव्हा भूमिका केल्या तेव्हा तुम्हाला मेन लीड मिळतोय की नाही माहिती नाही, मात्र तुमचे कॅरेक्टर्स फेमस झाले का तुम्ही त्या कॅरेक्टरमध्ये पण मेन लीड शोधलात.
तर कुठे ना कुठे ही गोष्ट वेगळी नाही सापडत का तुम्हाला? म्हणजे तुम्हाला तर कलाकार छोट्या गोष्टीमध्ये आनंद कसा मानतो?
नाही, छोट्या गोष्टीमध्ये मग मुळात ती छोटी आहे हेच मी मानत नाही.
हा,
कारण मी म्हटलं तसं की माझे पहिले गुरु मला माझे वडील मिळाले.
अर्थात.
त्यानंतर गाण्याच्या क्षेत्रात असो किंवा अभिनयाच्या क्षेत्रात असो, सगळे दिग्गज गुरु मला मिळाले. हे माझ्या आयुष्यातली दुसरे जमेची बाजू आहे. आणि प्रत्येकाने मला ह्याच स्टाईलचं समजावलं. इव्हन माझा मोठा भावासारखा अविनाश नारकर, जो की माझा वन ऑफ the ॲक्टिंगमधला गुरु आहे मोठा, त्यांनी मला हेच शिकवलं की कॅरेक्टर जगताना ते कॅरेक्टर कसं असेल हा विचार करू नको, ते कॅरेक्टर जर तू असशील तर तू कसा वागला असतास हा विचार कर.
What statement.
तर त्यामुळे ते कॅरेक्टर जगणं वगैरे असंच नाही, कारण आपण जगतच असतो ना आयुष्यात. सो ते कॅरेक्टर आपण आहोत हे एकदा इमॅजिन केल्यावर तुम्हाला गोष्टी सोप्या जातात. आणि म्हणून मला ना कुठली ती गोष्ट छोटी वाटतच नाही. हां, एक गोष्ट संपली की दुसरी गोष्ट मिळावी यासाठी मी आग्रही असतो.
आठच असतो, राईट. आज पाऊस पण छान पडतोय, प्रयोग पण आहे.
हो हो.
सर, पाऊस प्रयोग काही गाणं आहे का अशा अशा एकदम, म्हणजे हिंदी पण चालेल ना तुम्हाला गायचं असेल?
कधी रिमझिम रिमझिम झरणारा आला ऋतू आला, कधी टपोऱ्या थेंबाचा आला ऋतू आला, हो कधी पुलकित हर्षाचा हळव्या क्षण स्पर्शाचा आला ऋतू आला, ऋतू आला ऋतू आला, कधी रिमझिम झरणारा आला ऋतू आला.
क्या बात. पण बिग इन्फ्लुएन्स ना सुरेशजी इन लाईफ.
हो हो.
सुरेशजींसोबतचा वेळ सांगा ना मला, काय होतं ते दिवस सगळे?
सुरेशजींसमोर मी ज्या वेळेला पहिल्यांदा गेलो त्यावेळेलाच असं कुठेतरी वाटे की या आपल्याला आयुष्यात यांच्यासारखं गायचं.
वाव.
आणि इतका इन्फ्लुएन्स घडवणारा, दाखवणारा गुरु भेटल्यानंतर दुसरं गाणं ऑलवेज चुकीचं वाटायचं की सूर लावायचं तर यांच्यासारखं लावायचं, आवाज झाला पाहिजे तर यांच्यासारखा झाला पाहिजे, गाण्याचा स्मूथनेस, गा सूर लावण्याची पद्धत, हे सगळं उच्चार, हे सगळं यांच्यासारखं झालं पाहिजे असं वाटल्यानंतर माझ्यातला त्यावेळेला सुप्त असलेला कलाकार म्हणजे अभिनेता कदाचित माझ्या बॅक ऑफ माइंडमध्ये असावा आणि त्यामुळे मी त्यांना लिटरली कॉपी केलं.
वाव. राईट. हम्म. राईट.
इवन आत्ता सांगायला हरकत नाही की मी त्या त्यावेळेला नव्वदच्या काळामध्ये मी अगदी बोलायला, चालायला, कपडे, हसणं हे सगळं त्यांच्यासारखं करायला लागलो.
हम्म. बापरे.
मग मला खूप प्रयत्नपूर्वक त्यातनं बाहेर यावं लागलं नंतर. पण म्हणजे हे तर खरंच आहे की इतका ग्रेट आणि गोड माणूस, त्याला अनुकरण करून मला नाही वाटत माझं कधी नुकसान झालंय त्यातनं. मला फायदाच झालाय, लोकांनी प्रेमच दिलंय, त्यामुळे I am happy. सीने में जलन आंखों में तूफान सा क्यों है, सीने में जलन आंखों में तूफान सा क्यों है, इस शहर में हर शख्स परेशान सा क्यों है, इस शहर में हर शख्स परेशान सा क्यों है, सीने में जलन.
हा हा, क्या बात आहे सर. या सगळ्यामध्ये आमच्या कानावर जी गोष्ट आली जेव्हा तुम्हाला बरं नव्हतं, मला त्या पुन्हा त्या गोष्टीकडे तुम्हाला न्यायचं नाही, पण जर मी तुम्हाला विचारलं अमोल सर, ती कोणती गोष्ट आहे जी तुम्ही तो दिवस आणि आज जो तुम्ही प्रयोग करताय, कारण आपण आताच बॅक ऑफ the camera बोलत होतो आणि तुम्ही म्हटलात की प्रयोग मेक्स you happy, रंगभूमी makes me happy, that's my energy.
<laughs> हम्म. हो, ऑफकोर्स.
तर प्रत्येकाने जर मी तुम्हाला विचार, मी त्याच्यात घेत जात नाही तुम्हाला काय झालेलं कसं झालेलं त्याच्यात नाही पडत आहे, मात्र प्रत्येकाने जर उभं राहायचं असेल तर ते कसं राहावं, की ते कामाने राहावं का, कीप वर्किंग का?
हम्म.
आयुष्य खूप सुंदर आहे, ते सुंदरपणेच आपण पाहावं हे प्रत्येक जण म्हणतं, पण what is your motto in life to work, to keep working, what is your energy all together?
यावर एक स्टेटमेंट मी माझ्या मनापासून करेन की प्रत्येकाने आपल्या आयुष्यात आपला आनंद शोधावा, कारण ज्या गोष्टीमध्ये तुम्हाला आनंद मिळतो ती गोष्ट तुम्हाला बरं करते सगळ्या त्रासातून. मग ते तुम्ही नुसतं मानसिक दुःखी असाल तरी किंवा शारीरिक व्याधी असतील तरी, ज्या क्षणी तुम्हाला आनंद होतो त्या क्षणी तुम्हाला ते औषध मिळतं असं मला वाटतं. सो तुमचा आनंद कुठल्या गोष्टीत आहे ते शोधा आणि ती गोष्ट करा. इतकं सिम्पल आहे ते. मला कला सादर करण्यात आनंद वाटतो म्हणून मी त्यातनं बरा होतो. आणि असं म-, पूर्वीपासून मी अनुभवही घेतलेत की ज्या गोष्टींमध्ये मला बरं वाटतं, म्हणजे एका नाटकात तर माझा आवाज, अ, तिसऱ्या बेलच्या आधी बसला आणि ठार बसला की मला बोलताही येईना. म्हणजे प्रोड्युसरनी येऊन विचारलं की काय करूया, कॅन्सल करूया का? मी म्हटलं नको, तुम्ही बेल द्या, नाही मला बोलता आलं तर लोकांना कळेलच की काहीतरी प्रॉब्लेम आहे, मग बंद करू, पण आत्ता आधीपासून आपण ठरवूया नको.
Exactly.
अशा गोष्टींमध्ये त्यांनी तिसरी बेल दिली आणि बिलीव्ह मी तेवढे तीन तास माझा आवाज उघडला होता, कसा नाही माहीत पण तो उघडला. माझा प्रयोग चकचकीत झालेला हवाय, त्यात मला आनंद मिळणार तर तो मिळणार.
सो मी प्रत्येकाला एक सांगेन, आनंद शोधा, तुम्हाला ज्यात आनंद आहे ते करा. जसं आपण नाटकाचे म्हणतो प्रयोग, एक प्रयोग दुसऱ्या प्रयोगासारखा नसतो, सो प्रत्येक दिवसही सारखा नसतो. पण एक मोठा धक्का आल्यानंतर तुम्ही स्वतःकडे अजून जास्त कीनली, लक्षपूर्वक जगायला लागता, ही चांगलीच गोष्ट आहे.
सो कलाकार म्हटलं तर आपण कोणाला कोणाला इन्स्पायर करतो, कोणाकडून इन्स्पिरेशन घेत असतो. जर तुम्हाला एक संधी दिली की या सीटवर तुम्हाला कोणातरी बसवायचंय आणि निखळ गप्पा मारत तुम्हाला ड्रायव्हर जायचं, त्यांच्यासोबत तुम्ही काम केलं असो नसो, तर तुमच्या आयुष्यातली व्यक्ती असो नसो, पण ती व्यक्ती आहे तरी कोण, जर तुम्हाला एकदा तरी गाडीत बसवायचंय आणि निखळ गप्पा मारत मारत त्यांना ड्रायव्हर घेऊन जायचं,
हे लिव्हिंग म्हणताय का कोणी?
कोणी तुमच्यावर आहे.
मी माझ्या वडिलांनाच बसवेन, because जे काही शिकलोय ते त्यांच्याकडनं शिकलोय, विचारांपासून कलेपर्यंत सगळं. तर आणि मी त्यांच्याशी गप्पा मारू शकत होतो. म्हणजे मला अजूनही आठवतंय की माझा कार्यक्रम शिवाजी मंदिरला जा झाल्यानंतर, संपल्यानंतर तिथून आम्ही चालायला सुरुवात करायचो.
राईट.
तर लिटरली आम्ही अंधेरी वगैरेपर्यंत चालत गप्पा मारत यायचो दोघंच.
बापरे, दोघच.
म्हणजे मुलगा आणि बाप इतक्या गप्पा मारू शकतात यावर खरं कोण विश्वास ठेवणार नाही, पण आम्ही मारायचो. आमच्याकडे खूप विषय होते, खूप बोलण्यासारखं असायचं.
राईट
मध्ये मध्ये आम्ही गाण्याचं सुद्धा बरंच काही बघायचो की ही जागा अशी घेतली तर कशी होईल. तर सो मला असं वाटतं की मी जर त्यांना बसवलं तर अजून मी चांगल्या अर्थाने कलाकार होऊ शकेन.
राईट.
सो मला जर इथे जर कोणाला बसवायचे मला परत देवाने वरदान दिलं तर पुन्हा एकदा मी बाबांना बोलवेन.
पण सर आता तुम्ही म्हणताना म्हटलात की मी अजून चांगला कलाकार होऊ शकेन, अजून ग्लास एम्प्टी असं तुम्हाला वाटतं का?
ऑफकोर्स तो राहिलाच पाहिजे नेहमी एम्प्टी.
Is it?
हो हो, जर फुल भरला ऑफकोर्स ना, तो जर भरला तर यानंतर माझ्या आयुष्यात नवीन काय आहे?
इतक्या वर्षानंतर सुद्धा?
म्हणजे मला सगळंच येतं हे ज्या वेळेला एखाद्या मनात वाटू शकतं त्यावेळेला तुमची प्रगती थांबली असं मानायला हरकत नाही. सो मला असं वाटतं की सतत तुम्ही कीप ट्राईंग ना, तुम्हाला सतत शिकत राहायला पाहिजे आयुष्यात. आणि ते शिकणं थांबलं की तुम्ही थांबलात, म्हणजे ते त्याच वेळेला थांबलं पाहिजे ज्या वेळेला तुम्ही थांबलात. सो मला असं वाटतं जेव्हा आयुष्यामध्ये तुम्ही जगता जगता रोज शिकत राहण्याची जी मजा आहे ना, तीच तुम्हाला जगण्याचा स्पार्क देते.
वा, मी तुम्हाला सांगणारच आहे की तुम्ही प्लीज गाण्याने त्याचं एंड करा कार्यक्रमाचं, पण आज तुम्ही इथं आलात तर let's have something new, okay?
बर
तर मी तुम्हाला माझ्या आवडते काही संगीतकार आहेत, गायक आहेत, त्यांची नावं घेईन, तुम्ही मला पटपट एक एक मुखडा ऐकवा, तर तीच कार्यक्रम सांगत असेल.
हम्म. बर okay.
Okay, so let's start. Babuji.
Babuji, अं, त्यांनी गाणं केलं होतं, ते ऐकलं. गुरु एक जगी त्राता, गुरु एक जगी त्राता, गुरु दया सिंधु गुरु दीन बंधु, गुरु दया सिंधु गुरु दीन बंधु, गुरु जननी जन्मदाता, गुरु एक जगी त्राता.
हा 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 नेक्स्ट नेक्स्ट खळे काका.
शुक्र तारा मंदवारा चांदणे पाण्यातुनी, चंद्र आहे स्वप्न वाहे धुंदया गाण्यातुनी, आज तू डोळ्यात माझ्या मिसळुनी डोळे पहा, तू अशी जवळी रहा, तू अशी जवळी रहा.
आ हा, क्या बात. आणि let's end with Yashodaji.
जब दीप जले आना, जब शाम ढले आना, संकेत मिलन का भूल न जाना, मेरा प्यार ना बिसराना, जब दीप जले आना, जब शाम ढले आना.
Super, thank you so much Amol sir. I I hope you had a great time आणि खूप खूप धन्यवाद मला एवढ्या कमी वेळात पटकन तुम्हाला प्रयोग आहे तुमचा आज, तिकडचं काहीतरी गडबड असेलच, पण तरी तुम्ही आम्हाला वेळ दिलात. Thank you so much sir. Thank you, thank you, thank you.
Thank you, thank you.